अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्री स्वामी जे जे स्वामी स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सोबती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आजचा सर्वात मोठा मंगळवार मंगळवार हा आपल्या कुलदेवतेचा दिवस असतो त्याचप्रमाणे श्री सुद्धा आवडता दिवस असतो ज्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थांची सेवा करत असतो त्या सेवेमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थांचा एक मंत्र जप करायचा आहे तर हा मंत्रजप आपण सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकतो हा मंत्र जप करण्यासाठी प्रथम स्वच्छ हातपाय तोंड धुवून घ्यायचा आहे त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जर श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल तर त्या पोटोसमोर बसून अगरबत्ती आणि दिवा लावायचा आहे त्यानंतर हात जोडून देवाला प्रार्थना करायची आहे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यावे यासाठी प्रार्थना करायची आहे घरामध्ये सुख समृद्धी यावी घरामध्ये बरकत व्हावी ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी कमी व्हावेत यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे हा मंत्र असा आहे की ओम श्री कालाय नमः ओम श्री कालाय नमः हा मंत्र आपल्याला एकवीस वेळा म्हणायचा आहे एकवीस पेक्षा जास्त किंवा एकवीसपेक्षा कमीही म्हणायचा ना नाही हा ना मंत्र म्हणताना कोणतीही घाई करायची नाही अगदी हळुवारपणे हा मंत्र म्हणायचा आहे मंत्रजप म्हणजेच ही सेवा आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून हा मंत्रजप करायचा आहे तुम्ही जर स्वामींवर विश्वास ठेवून कोणताही जप केला तर नक्कीच याचे फळ आपल्याला मिळल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींचा मंत्रजप करा त्यामुळे भक्तांनो तुम्हीही श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा सकाळपासूनच जप करा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्हाला जे जेव्हा वेळ असेल तेव्हा हा मंत्र जप करा अगदी नित्यनियमाने पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा जरूर करा त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल तुमची सेवा फुकट जाणार नाही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद